गेल्या अनेक दिवसांपासून बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे राज्यभरात भयानक वातावरण निर्माण झालं आहे. अनेक आंदोलनं, वाल्मिक कराडला अटक, धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी अशा सगळ्या घडामोडी घडत राहिल्या. यामध्ये भाजपा आमदार सुरेश धस यांचा देखील मोठा समावेश होता. सरकारमध्ये असून त्यांनी प्रत्येक वेळी आपली भूमिका ठामपणे मांडण्याचं काम केलं. मनोज जरांगे यांचं उपोषण देखील त्यांच्याच हातून सुटलं. त्यामुळे सुरेश धस यांचा एक वेगळा औरा तयार झाला. पण गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची चार तासांची गुप्त बैठक झाल्याचं समोर आलं. ही माहिती स्वतः भाजपचे प्रदेश अध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. त्यामुळे सुरेश धस यांच्यावर मनोज जरांगेंसोबत सगळ्यांनी टीका करायला सुरू केली. नेमकं सगळं प्रकरण काय आहे समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भाजप आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यात झालेल्या गुप्त भेटीनंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चार्जशीटमध्ये फेरफार होण्याची शक्यता आहे असा संशय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. भाजपकडून सुरेश धस यांच्यावर धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी दबाव आणण्यात आला. धनंजय मुंडे यांची भेट घेण्यापूर्वी सुरेश धस यांनी भाजपकडून येणाऱ्या दबावाबाबत सांगायला हवे होते. तसे केले असते तर मराठा समाजाने सुरेश धस यांना डोक्यावर घेतलं असतं. पुढच्या निवडणुकीत एक लाख सदुसष्ट हजार मतांनी सुरेश धस यांना मराठ्यांनी निवडून दिलं असतं. परंतु सुरेश धस यांनी परस्पर धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याने मराठा समाजाचा सुरेश धस यांच्यावरील विश्वास उडाला आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हणलं आहे. या बाबतीत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील आपलं मत मांडलं आहे. त्या म्हणाल्या की आष्टी मतदारसंघात वाल्मिक कराड यांनी लक्ष घातले होते, ते त्या ठिकाणी काम करीत होते. त्यामुळे सुरेश धस यांनी त्यांना रोखण्यासाठी संतोष देशमुख खून प्रकरणात लक्ष घालून मुद्दा उचलून धरला. मी धनंजय देशमुखांना अगोदरच सांगितलं होतं की धस कधीही माघार घेतील, अंजली दमानिया यांनी असं म्हटलं आहे. आपण पाहिलं की नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. यानंतर या मुद्द्यात सातत्याने एक नाव पुढे येत होतं, आमदार सुरेश धस. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीनंतर विधानसभेत अनेक आमदार वेगवेगळे मुद्दे मांडत असताना सुरेश धस मात्र सरपंच खून प्रकरणावर ठाम राहिले. त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा घटनाक्रम ज्याप्रमाणे सांगितला त्यानंतरच अवघ्या महाराष्ट्रात हे प्रकरण पोचलं होतं. त्यानंतर आकांक्षा आका म्हणत सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या खटक्यावर बोट ठेवलं. आता धनंजय मुंडे आणि सुरेश धस महायुतीच्या सरकारमध्ये एकत्र काम करत होते, तरी सुद्धा कोणताही विचार न करता त्यांनी धनंजय मुंडेंना आणि त्यांच्या निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड याच्यावर तुटून पडले. यानंतर भाजपामधून अनेक वेळा सुरेश धस यांच्यावर दबावावर आणण्याच्या बातम्या समोर आल्या, पण सुरेश धस कोणालाही ऐकत नसल्याचं अजित पवार गटाकडून बोललं जात होतं.
त्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून सातत्याने संतोष देशमुख यांच्या हत्येचा पाठपुरावा केला. बीडच्या पालकमंत्री पदावरही सुरेश धस गप्प बसले नाहीत. धनंजय मुंडे पुन्हा बीडचे पालकमंत्री होतील अशी माहिती समोर होती. पण सुरेश धस यांनी यावर सातत्याने भाष्य करून आम्हाला अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे हे पालकमंत्री म्हणून द्यावेत, पण मुंडे बहीण भाऊ नको अशी मागणी त्यांनी महायुतीकडे केली. यानंतर अठरा जानेवारीच्या शनिवारी संध्याकाळी चौतीस जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. यात बीडच्या पुढे अजित पवार असं अधोरेखित केलं होतं. त्यामुळे सुरेश धस आणि इतर नेत्यांच्या मागणीला यश आलं होतं. पण यामध्ये सुरेश धस यांचा खारीचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरेश धस यांच्यावर भाजपाकडून अनेकदा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे असं सांगितलं जातं. यामुळे धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दबाव टाकला आहे अशी चर्चा देखील रंगली आहे. पण दुसरीकडे सुरेश धस आपल्या मतांवर ठाम असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे भाजपाने काही केलं तरी सुरेश धस आपल्या मतांवर ठाम आहेत असं म्हणलं जात आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी कोणी दबाव टाकला असेल का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.